नमस्कार मित्रांनो, मी NILESH तुमचं स्वागत करतो अ, नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज अ, आत्ता वाजले सहा आणि पाऊस पण थांबलेला आहे. सो माझी मुलगी बोलते की आपण फिरायला जाऊया. सो तिला मी आता घेऊन अ, खाडीवर जाणार आहे. सो तुम्हाला आजूबाजूचा परिसर ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे तुम्हाला.
हॅलो फ्रेंड्स, मी मी नीतारा आणि माझे पप्पा ते खालीवर चाललेले आहे ना.
सो नीतारा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की आता आम्ही खाडीवर चाललेलो आहोत. सो आता आम्ही जाणार आहोत खाडीवर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही चाललेलो आहोत खाडीवर. खाली बघ हा बाबू, गटार आहे ना, गटारात असेल. हे बघ इथे गटार आहे. तर मित्रांनो, आम्ही फायनली चाललेलो आहोत खाडीवर. आणि नीतारा वरती बघ, नीतारा पण आहे. आणि नीतारा आणि मी खाडीवर जाणार आहोत. तिथून आम्ही जाणार आहेत गार्डनमध्ये. निताराला खेळायचं आहे. हात पकड ना. चला तर मित्रांनो, आपण फायनली खाडीच्या रस्त्याला लागलेलो आहोत. हार्डली इथून पाच मिनिटाचा रस्ता आहे आणि आपण जाणार आहोत खाडीवर. आणि खाडीच्या बाजूला आहे मोठं गार्डन आणि ते निताराचं फेवरेट गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये नीतारा खेळणार आहे. सो आज पाऊस पण थांबलाय ना, म्हणून आज मी निताराला घेऊन चाललोय गार्डन. स्कूल बस थांबलेले आहेत. खूप दिवस झाले नीतारा बोलत होती गार्डनमध्ये जाऊया, गार्डनमध्ये जाऊया. तर मग आज मी तिला घेऊन चाललो गार्डनमध्ये. सो आज ती एन्जॉय करणार आहे. सो आता एका मिनिटामध्ये आपण गार्डनच्या इथे पोहोचणार आहोत. सो
ते पार्टी
हे फ्रूट अँड नट्स आहे. इथे मोठं रेस्टॉरंट आहे. सो तुम्ही इथे येऊन सगळं काही करू शकता ना.
हा, आणि इकडे पार्टी पण करू शकतो.
पार्टी पार्टी पण करायचंय ना?
हो, पार्टी पण करतात का?
हा, तिकडे पार्टीचं ऑप्शन दिले.
ओके.
पार्टी काय करायची?
सो मित्रांनो, फायनली आपण गार्डनच्या इथे आता पोहोचणार आहोत. ॲक्च्युली गार्डनच्या इथे ना तो सिक्युरिटी गार्ड आहे ना, तो व्हिडिओ काढून देत नाही ना, मग इथे मी स्टॉप करतोय आणि डायरेक्ट तुम्हाला गार्डनमध्ये घेऊन जातोय. सो चला जाऊया गार्डनमध्ये. सो मित्रांनो, फायनली आम्ही गार्डनमध्ये पोहोचलेलो आहोत. बोल वरती बघ.
फायनली आम्ही गार्डनमध्ये पोहोचलेलो आहे.
चला जाऊया आपण गार्डनमध्ये. आणि आता गार्डन बघा तुम्ही किती छान आहे. तुम्ही इकडे कधी आलात तर जरूर गार्डनमध्ये या. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप छान असं हे गार्डन आहे. सो तुम्हाला व्ह्यू दाखवतो ना. चल तिकडे पुढे चल ना. हे बघ इकडे ना. हां चल चल पुढे, तू दाखव काय काय आहे. चल पुढे. मित्रांनो, मच्छर चावायला सुरुवात झालेली आहे. चल चल, चालत राहा बाबू, चालत राहा. चल पुढे चल. हे बघा मच्छर पण खूप आहेत. आम्ही थोडा उशिरा आलोय ना म्हणून मच्छर खूप आहेत. पण तुम्ही गार्डन बघू शकता किती छान आहे ना गार्डन. कधी आलात तर जरूर या आणि लहान मुलांना घेऊन या, कारण हे बघा इथे त्याच्यावर चालण्यासाठी पण हे बघा एक्सरसाइज आहे. ये बाबू, पा चप्पल घालून नाही चालायचं त्याच्यावर. तू चल ना, त्यांना गार्डन विषयी माहिती सांग ना, तू पुढे चल.
आम्ही इथे काकांकडे पोहोचलो आहे.
हं. आणि
आणि इथे गार्डन बघा.
हो काय आहे दाखव सांग.
हे बघा गार्डन. आज पोळी झाले.
हां, हात नको लावूस त्याला.
हे बघ, ते पण तेच आहे.
हो, मी फायनली गार्डनमध्ये आलेलो आहोत. नीतारा इथे आहे आणि इथे नीताराची खेळणी वगैरे आहेत बघा इकडे. इकडे सगळे खेळणे वगैरे आहेत. हे बघा. पण तिथे ती वाळू असते ना, ती आता ओली झालेली आहे ना, म्हणून चल आपण वाळूमध्ये जायचं. चल. सो फायनली आम्ही गार्डनमध्ये एंटर झालेलो आहोत. हे ती बघा वाळू किती छान आहे ना. हो, पाऊस असल्यामुळे इथे गर्दी नाहीये, कोणीच लहान मुलं नाहीये, फक्त आज नीतारा आहे. आणि इकडे डान्स पण करतायत मुली.
पण पा पाऊस खूप जोरात आलाय. नीतारा पण थांबलेली आहे इथं. नीतारा आहे इथे. आणि ॲक्च्युली पूर्ण ग्रा तुम्हाला ते जे गार्डन आहे ते दाखवता येत नाही, कारण पाऊस खूप जोरात आला ना, आणि म्हणून मग मी इथे थांबलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता इथे खेळायला आहे लहान मुलांना, हा झोका आहे इथे बघा. दोन मिनटं थांबा, पाऊस जाऊ दे. आणि तिकडे एक्सरसाइज सुद्धा करण्यासाठी येतात सगळेजण. पावसामुळे ना खूप कमी गर्दी आहे, गर्दीच नाही आहे, म्हणजे कोणीच नसतं इथे. पण तुम्ही कधी आलात तर जरूर या इकडे. बाबू हा बसवणार आहे, पाऊस तर जाऊ दे. आणि त्याला परत झोक्यावरतीच खेळायचं. इथे घसरगुंडी आहे, मच्छर तर खूपच आहे. इकडे बाबू, इकडे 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 ये. अगा सरपंडी का पाऊस येईल, लवकर ये. निताराला सरपंडीवर जायचंय, घसरगुंडीवर जायचंय ना. हा जा, व्हेरी गुड, जा. कपडे खराब होतील, होऊ दे, मम्मा आपल्याला ओरडेल. नितारा सरपंडीवर गेलेली आहे. थांब बाबू, मी सांगितल्यावर या. वन टू थ्री ये. हा जा लवकर, धावत धावत जा लवकर. जायचं ना परत तुला. पाऊस उघडला तोपर्यंत खेळून घे. हा काय आलं ते पाणी आहे ते निघून जाईल बाबू. शूज काढू का? ठीक आहे, मी त्याला बोलते शूज काढ. पुढे चल, तू दाखव ना त्यांना खेळणी. आपण खेळणी दाखवायला आलोय ना. मग हे बघा मित्रांनो, एक्सरसाइज करण्यासाठी आहे इथे. नाही, मी त्याला तुम्हाला एक्सरसाइज करून दाखवते कसं एक्सरसाइज कर. हा उभी राहा, उभी राहा, उभी राहा. बसवायचं नाही त्याच्यावर, उभं राहायचं आहे. हा दे पाय, व्हेरी गुड, दे पाय. हा हा उभी राहा. थांब एक मिनिट.
पण बघू शकता बघा एक्सरसाइजचे सामान आहे. अजून खूप मोठं गार्डन आहे, तुम्ही कधी आलात तर नक्की या. सो मित्रांनो, फायनली आता आम्ही आता घ- घरी निघालो आहे. सो मी हे अर्धच गार्डन दाखवलं आहे, तिकडे खूप हे बघा या साईडला अगदी मोठ्या प्रमाणात जागा आहे, इथे फुटबॉल खेळण्यासाठी सुद्धा पण आहे. संध्याकाळचा टाईम आहे ना, खूप मच्छर आहेत. सो आम्ही आज लवकर घरी चाललेलो आहोत. पाऊस तर थांबलेलाच आहे, मच्छर आहेत म्हणून आम्ही लवकर घरी चाललो आहे. सो मित्रांनो, तुम्ही कधी ठाण्याला आलात किंवा ठाण्याला राहत असाल तर कोलशेतला नक्की या. आणि कोलशेतच्या खाडीच्या जस्ट बाजूला हे गार्डन आहे आणि खूप मोठं गार्डन आहे, मस्त आहे, तुम्हाला पण आवडेल. सो नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.